कोकणी मावा म्हणून ओळखले जाणारे फणस आता जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात असलेल्या सावखेडासिम शिवारात उपलब्ध झाले आहे. एकाच झाडाला 100 फळापेक्षा जास्त फळे लागली असल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्याला यापासून चांगले उत्पन्न मिळणार आहे. फणस हे प्रामुख्याने महाराष्ट्रातील कोकणात घेतले जाते. पण जळगाव जिल्ह्यात उष्ण तापमानामध्ये ही हे झाड चांगले फळ देऊ शकते, हे सावखेडासिम येथील पोलीस पाटील पंकज जीवन बडगुजर यांनी सिद्ध करून दाखविले आहे. पंकज बडगुजर हे गेल्या 10 वर्षापासून फणसाच्या झाडाची काळजी घेत आहे. कमी खर्च मात्र उत्पन्न चांगले मिळत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. भुसावळ मार्केटला फणसाला चांगला भाव मिळत असून भुसावळजवळ असल्याने वाहतुकीचा खर्च देखील कमी लागत असल्याचे पंकज बडगुजर यांनी सांगितले. फणस हे पीक आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचे शाकाहारी जीवनात अधिक महत्त्व आहे. शेतकऱ्यांनी फणसाची झाडे लागवड करून कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यावे, असे आवाहन देखील पंकज बडगुजर यांनी शेतकऱ्यांना केले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी, यावल.
आम्ही याची आज पहिली हार्वेस्टिंग केलेली आहे. त्याच्यात कमीत कमी 70 ते 80 फळं आम्ही काढलेली आहेत. त्याचा आम्हाला अंदाजित उत्पन्न 70-80 झाडांचं 7 ते 8 क्विंटल यायला पाहिजे. आणि आपण बघू शकता, याच्यावरती अजूनही माल आहे. माल एकदम क्वालिटीवाज आहे आणि विशेष म्हणजे कोकणाचं फणस येण्याआधी हे आपल्या या भागातलं फणस तयार होऊन हे मार्केटला जातं. त्याच्यामुळे रास्त भाव भेटतो आपल्याला. आपण बघू शकता की याच्यावरती किती माल अजून शिल्लक आहे. त्या मालात एक नंबर क्वालिटीचा माल निघालेला आहे. आम्ही त्याला भुसावळ मार्केटला नेतो. भुसावळ मार्केटमध्ये आम्हाला चांगला भाव मिळतो. स्थानिक बाजारपेठ असल्यामुळे एकदम बुंद्यापासनं झाडं फळं लागलेली आहेत. फळांचा आकारही चांगलेला आहे आणि साधारण आपल्या भागात मोठं नाही होत, पण एकदम चविष्ट असं फणस मिळतं. झाडाच्या बुंद्यापासून आपण फळं बघतोय. फळांची क्वालिटी एक नंबर असते आणि चविष्टही असतात. आपल्या परिसरात न मिळणारं, न सापडणारं असं यावल तालुक्यातील एकमेव झाड असेल हे. आम्हाला अंदाजित उत्पन्न आतापर्यंत 70 फळं आम्ही ह्या वर्षी काढलेली आहेत, पण 5 वर्षापासून आम्ही याचं उत्पन्न घेत आहे. आम्हाला कमीत कमी त्याचं उत्पन्न 35 ते 35 हजारापर्यंत आलेलं आहे आजपर्यंत. आणि 70 रुपयाचं रोप 10 वर्षापूर्वी आम्ही घेतलेलं होतं.
हे फळ विशेषतः कोकणात येत आहे, पण आम्ही सक्सेस करून दाखवलं की हे फळ जळगाव जिल्ह्यात सारख्या उष्ण कटिबंधाच्या याच्यामध्ये पण हे फळ येऊ शकतं. आपण बघू शकतो, एकदम छान झाड झालेलं आहे.